संपर्कात जरी आले ते आमच्या तरी आम्ही त्यांना घेणार नाही वापस. हे सगळं नाटक माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. 400 पार तर सोडा, 200 पार सुद्धा होतात की नाही.
काल मुख्यमंत्री साहेब ज्या ठिकाणी यावेळेस आले, जे या ठिकाणी आले होते त्यावेळेस हेलिपॅडवर त्यांच्या बॅगा चेक करण्यात आला. आपण माजी गृहमंत्री आहात, ॲक्च्युअल ह्या बॅगा आधी चेक झाल्या पाहिजेत आणि प्रत्येकाच्या चेक झाल्या पाहिजेत असं काय वाटतं आपल्याला?
कसं आहे की मागे ज्या 4-5 बॅगा त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आल्या त्या 4-5 बॅगेंवर संशय वर्तवण्यात आला की याच्यामध्ये काय आलं, 4-5 बॅगेमध्ये काय एवढे कपडे आले, म्हणून सगळीकडे त्याची चर्चा झाली, अनेकांनी आरोप केलेत.
हां हां हम्म, हम्म,
मग त्याच्यामुळे आता काहीतरी दाखवायला पाहिजे म्हणून आपले 2 बॅग आले आणि त्यांनी पहिले पूर्वनियोजित त्यांचं ठरलं असणार की मी एअरपोर्टला आल्यानंतर मी हेलिपॅडवर माझं हेलिकॉप्टर लँड झालं की माझ्या बॅग तपासा, म्हणजे लोकांच्या डोक्यामध्ये जो संभ्रम आहे तो निघेल. हे सगळं नाटक माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
हम्म.
संशय व्यक्त करण्यात आला तर त्या 4-5 बॅग ज्या उतरल्या त्याच्याबद्दल 9 बॅग, त्याच्यामुळे सगळं हे मुख्यमंत्र्यांनी देखावा केलेला आहे, हे स्पष्ट त्याच्यावरून दिसतं.
आणि ते नाही,
देशमुख साहेब, देवेंद्र मुलाखतीत असं म्हटलंय की सिंचन घोटाळा जो होता तो त्याचे जे आरोप होते ते खरे होते आणि अजित पवार त्या खात्याचे मंत्री होते, त्यामुळे त्यांचंही नाव आलं होतं. मात्र चौकशीमध्ये अजित पवारांचा त्याच्यामध्ये काही संबंध नसल्याचं समोर आलं.
तुम्ही विश्वास ठेवता त्यांच्या बोलण्यावर? maharashtra विश्वास ठेवतो देवेंद्र फडणवीसच्या बोलण्यावर? अरे सर्व जगाला माहीत आहे की सिंचन घोटाळ्याच्या बाबतीत भोपालला माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी स्टेटमेंट दिलं, त्याच्यानंतर अजितदादाची धावपळ झाली आणि लगेच ते शासनामध्ये सामील झालेत. हे सगळे दुनियाला माहीत आहे. अशा गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना अशा गोष्टी सांगितल्या पाहिजे की ज्या लोकांना पटेल. आपल्याला सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं चित्र आहे, महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे आणि बाहेरचे जे बाहेरच्या राज्याचे रिपोर्ट आहेत त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगले रिपोर्ट आहे. 400 पार तर सोडा, 200 पार सुद्धा होतात की नाही अशा प्रकारचं चित्र आजच्या तारखेला संपूर्ण देशामध्ये आहे.
ज्या शिवाजी पार्कवर बाळासाहेबांनी भाषणं गाजवली त्या शिवाजी पार्क त्यांच्या या भाषणाचा, त्या सभेचा काही परिणाम महाविकास आघाडीच्या उमेदवारांवर होईल असं वाटतं? करिश्मा काही होईल असं वाटतं?
आमचं तर मागणी आहे की जेवढ्या जास्तीत जास्त नरेंद्र मोदी साहेबांच्या सभा महाराष्ट्रात होतील तेवढं आमच्या फेवरला वातावरण जाईल. कारण की ज्या पद्धतीचं त्यांचं वक्तव्य येत आहे, मंगळसूत्र, हिंदू मुस्लिम, आता ह्या गोष्टी अशा गोष्टी माननीय पंतप्रधान जे बोलत आहेत अतिशय दुःखाची गोष्ट आहे. त्यांनी आमचा आग्रह आहे की त्यांनी जास्तीत जास्त सभा घ्याव्या, त्याचा आम्हाला 100% फायदा होईल. आमची मागणी आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी अजून सभा घेतल्या पाहिजे, ज्याच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या उमेदवाराला उलटा फायदा होईल. अशा प्रकारचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
देशमुख साहेब, तुम्ही असं म्हटलं की ते निरीक्षकांनी त्याबद्दलचं हे केलं पाहिजे असं वाटत नाही आपल्याला?
कसं आहे की ज्या पहिले 9 बॅगा गेल्या त्याच्याबद्दल संशय व्यक्त केला, मग काहीतरी सावरासावर करायची, 2-3 बॅग घेऊन जायचे, त्याची आपल्याच माणसं सांगून द्यायचं की मी त्याची तपासणी करा आणि महाराष्ट्राला दाखवा की आम्ही असं बॅगेमधने पैसे घेऊन वाट. आता सगळ्या याला माहीत आहे की यांच्यासमोर फक्त एकच पर्याय, पैसे वाटप करण्याशिवाय यांच्यासमोर कोणताही पर्याय नाही त्याचा. आणि पैसे वाटपाच्या बाबतीत हे ज्या ज्या मतदारसंघामध्ये त्याचा वापर करता येईल त्या पद्धतीनं पैशाचा वापर करतायत. पण महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, यांनी किती प्रयत्न केला तरी त्या पैशालासुद्धा महाराष्ट्रातील जनता बळी पडणार नाही, अशा प्रकारचं चित्र आहे.
तुमचेच सहकारी कोंडाजी मामा यांची काल सभेमध्ये चेन गेलेली 8 तोळ्याची, त्यांचा गुन्हा सुद्धा नोंदवून घेतला जात नव्हता, त्यांना सुद्धा भांडावं लागले गुन्हा नोंदवून.
मी माहिती घेतो जरा. चला, धन्यवाद.
की दुसरीकडे त्यांच्याकडनं सातत्यानं आरोप केला जातोय, नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी, विशेषतः नकली शिवसेना.
नकली.
ज्या बाळासाहेबांनी शिवाजी पार्कवरती शिवसेनेच्या अनेक सभा गाजवल्या, त्यांच्या शिवसेनेला नकली म्हटलं जातं. याकडे सगळं कसं बघताय?
असं आहे, त्यांनी जे नरेंद्र मोदी साहेबांनी पहिल्या दिवशी स्टेटमेंट दिलं की उद्धवजी ठाकरे यांची नकली शिवसेना आहे, संपूर्ण महाराष्ट्र नाही संपूर्ण देशाला माहीत आहे की खरी शिवसेना कोणाची. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा सांगितलं की नकली राष्ट्रवादी आहे. सगळ्या जगाला माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना पवार साहेबांनी केली. आमच्या दोन्ही पक्षाचं, शिवसेना उद्धवजी ठाकरे यांच्या पक्ष असो की आमचा पक्ष असो, आमच्या पक्षाचं चिन्ह चोरलं, झेंडा चोरला, नाव चोरलं, परत आम्हाला नकली शिवसेना म्हणायचं. सर्व दुनियाला माहिती आहे, सर्व जगाला माहीत आहे की उद्धवजी ठाकरे यांचीच ओरिजिनल शिवसेना आहे. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे ती शरद पवार साहेबांचीच ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस आहे. हे जे आमच्यातनं गेलेले आहेत, म्हणजे शिवसेनेमधनं जे गेले आहेत माननीय मुख्यमंत्री साहेब, त्यांची नकली शिवसेना आहे. अजित पवारांची नकली राष्ट्रवादी आहे. हे सर्व देशाला माहीत आहे.
अजित पवार सगळेजण शोधतायत आणि जवळजवळ ते नाराज आहेत असं म्हटलं जातं. छगन भुजबळ पण नाराज आहेत, ते पण नाराज आहेत. परत येण्याचे काही
नाराज 4 तारखेनंतर ते होणार आहेत.
हां
4 तारखेला वेळ आहे अजून.
हां
हे सर्व नेते आहेत ना, भारतीय जनता पार्टी, मुख्यमंत्र्याच्या पक्षाचे, अजितदादाच्या पक्षाचे, 4 तारखेनंतर त्यांचा इंटरव्ह्यू घ्याल आणि त्यांना विचाराल की तुम्ही जे पावलं उचलले त्याचा योग्य उत्तर महाराष्ट्राची जनता जेव्हा तेव्हा देईल तेव्हा त्यांना तोंड दाखवण्याला सुद्धा जागा राहणार नाही.
अजित स्वगृह येतील अजित पवार असं वाटतं. म्हणजे सुबह का भूला शाम को घर आए तो.
पवार साहेबांनी सांगितलं, जे आमच्या पक्षातून आम्हाला सोडून गेले त्यांना पक्षात घ्यायचं नाही, हे पक्षाचं धोरण आहे.
देशमुख साहेब, आज तुम्ही nashik, तिकडे तटकरे पण आहेत, भुजबळ पण नाशिकला आहेत. काय एकंदरीत नक्की चाललंय? काय भेटीगाठी वगैरे असं देखील काय झालं, काही चर्चा वगैरे
आता तटकरे साहेब या हॉटेलला येऊन गेले असं कळलं, माझी भेट झाली नाही, काही आमच्या काही कार्यकर्त्याची भेट झाली, बाकी अजून कोणाच्या आमच्याच पक्षाच्या लोकांच्या आमच्या भेटी झाल्यात फक्त.
संपर्कात असेल का तटकरे साहेब आणि ही सगळी टीम
कोण
पवार साहेबांची वगैरे काही?
संपर्कात आहे का?
संपर्कात जरी आले ते आमच्या, तरी आम्ही त्यांना घेणार नाही वापस.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.